दिसत नाही, या बी फुटाफुटच आहे. म्हणून पती पत्नी सोबत पाहिजे. आता आमच्या अर्जुन दादाची गोष्ट, ताई दरवर्षी येत होती, आजारी येत ना आता, आली का ताई आज? नाही ना, थकल्या का? काय सांगावं सज्जन, पती पत्नी सोबत पाहिजे, तसा पतीशिवाय राहू शकत नाही, याला पतिव्रता धर्म म्हणतात. ह्या पती माहेरी जरी गेली ना तर पतीशिवाय मी राहणार नाही, जाताना सांगते नाही मी लगेच येणार आहे, लगेच दोन दिवसात घरी येतो, पतीशिवाय राहत नाही. पतिव्रतेचं हृदयच असं आहे, ती पती वाचून न स्पर्श. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचून न स्पर्शे, मी सर्वस्वया तैसे सुवटांसे गा. फक्त दोन वर्ष यात्रा करणार आहे, दोन वर्षानंतर मी गावोगावे गुरुचरित्राच्या कथा सांगण्याचा माझा मानस आहे. रामायण कथा आणि गुरुचरित्र खूप सांगावंसं वाटतं, खरंच वाटतं सज्जनो. काय सांगावं, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हे जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत लोक कसे शिकतील हो? कोण सांगेल यांना, कोण सांगणार आहे यांना, कोण ही तळमळ सांगणार आहे? ही तळमळ आहे, सांगता आली पाहिजे आणि ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. महिलांना कळलं पाहिजे, कळलं पाहिजे, त्यांना सांगता आलं पाहिजे. म्हणून गुरुचरित्र महान ग्रंथ आहे. म्हणून अनुसया माता ही प्रत्येक घरामध्ये असली पाहिजे. तो अनुसया मातेचा फोटो घरात असला पाहिजे. रात्रंदिवस अनुसया माता आमच्या समोर असली पाहिजे. अनुसया माता ज्या स्त्रीच्या घरात आहे ती स्त्री पतीला विसरू शकत नाही, ती पतीची सेवा करत राहते. ही हे हे गुरुचरित्र आहे. मी तर बसलेल्या सगळ्या माजुल्यांना विनंती करेल, तुम्ही एकच करा, फक्त पती दर्शन रोज घेत जा, बाकी काहीच करू नका, काहीच करू नका. गुरुचरित्र.